ज्यावेळेस वारकरी येतात इथे तर त्यावेळेस आम्हाला खूप बरं वाटतं.
त्यावेळेस आम्हाला दसरा, दिवाळी सगळे खूप मोठं म्हणजे खूप आनंद होता आम्हाला. आणि आम्ही स्वतः आमच्या हाताने सगळ्यांना वाढतो ना, तर त्यात आम्हाला खूप इथेच पांडुरंग भेटल्यासारखं वाटतं.
लावणी आणि अभंग ही मराठी संस्कृती, त्यामुळे त्यात असं वेगळं काही नाही.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
सकाळी उठणे, आंघोळ करणे, आवरणे, संध्याकाळी स्टेज प्रोग्राम करणे, रोज नऊवारी नेसून आमचा कार्यक्रम असतो स्टेजला, हे सगळं रोज होतं.
मग त्याचं समाधानच आहे आम्हाला ना. आता इतक्या वर्ष झालं आम्ही दोघं नवरा बायको आम्ही इथं जे करतो काम, वर्षभर ह्या ह्या दिवसाची वाट पाहतो आम्ही.
आमच्या कलाकारांकडनंही आमच्याकडे भरपूर पैसे जमा होतात, कार्यक्रम करून पैसे जमा करतात, त्याच्यातनं मग आठ हजार दहा हजार लोकांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम त्याच्यातनं करतो.
हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला बी बी सी मराठीच्या सौजन्याने दाखवला. चौफुल्यावर जेव्हा लावणी आणि अभंगाचा संगम होतो, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी. अगदी भक्तिभावाने उषा केसकर विठ्ठलाचे कौतुक सांगणारं गाणं गातात. त्या लावणी कलाकार आहेत आणि गेली वीस वर्ष या व्यवसायात आहेत. दरवर्षी आषाढ सुरू झाला की त्यांनाही वारीचं वेध लागतं. आपण जाऊ शकत नाही तिथे पंढरपूरला, तर ते आपल्यापाशी येतात, असं वाटतं की विठोबा आपल्या जवळ आला आहे असं त्या म्हणतात. उषा केसकर आणि त्यांच्यासारख्याच जवळपास दोनशे कलाकार मंडळींच्या चौफुल्यातल्या न्यू अंबिका कला केंद्रामध्ये त्या राहतात. संगीत बारीचं हे असं विश्व जिथला रोजचा दिवस ढोलकीच्या तालावर आणि घुंगराच्या बोलावर जातो. शीतल नागपूरकर आपल्या रोजच्या दिनक्रमाविषयी सांगतात की सकाळी उठणं, आवरणं, संध्याकाळी स्टेज प्रोग्राम करणं, रोज नऊवारी नेसून आमचा कार्यक्रम असतो स्टेजला, हे सगळं रोज होतं. चौफुल्यातली रोजची संध्याकाळ लावणीच्या संगीताच्या साथीने मावळते, पण आषाढात हे चित्र थोडं बदलतं. देहूवरून पंढरपूरकडे जाणारी संत तुकाराम महाराजांची पालखी या रस्त्यातून जाते आणि वारकरी आणि कलावंतांचा एक मार्ग एकत्र येतो. लावणी कलावंत स्वतःच्या हाताने वारकऱ्यांना जेवू घालतात, त्यांच्या मनोरंजनासाठी खास कार्यक्रमही करतात. टाळ आणि चाळांचा संगम. टाळ आणि चाळ ही महाराष्ट्राच्या संस्कृतीतली दोन वेगळी वेगळी प्रतीकं आहेत. दोन्हींचा साज आणि बाज अगदी वेगळा आहे, पण वारीच्या निमित्ताने दरवर्षी चौफुल्यात दोन्ही संगम पाहायला मिळतात. पालखी येण्याच्या आदल्या दिवशी मी कलावंतांना भेटलो तेव्हा सर्वजण दुसऱ्या दिवशीच्या तयारीत गुंतले होते.
न्यू अंबिका कला केंद्राचे संचालक अशोक जाधव आम्हाला या उपक्रमाविषयी सांगतात असं बीबीसीच्या पत्रकार म्हणाल्या. गेल्या जवळपास तीस वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहोत असं देखील त्या म्हणाल्या. आमच्या कलाकारांपासून भरपूर पैसे आमच्याकडे जमा होतात, त्यातनं आठ दहा हजार लोकांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम करतो. अशोक यांच्या पत्नी जयश्री कला केंद्राची जबाबदारी सांभाळतात. वारकरी येत असल्याचा आनंद आहेच आहे, पण सकाळीच आलेल्या पावसाने दुष्काळाचं सावट दूर होतं अशा त्यांचा समज आहे. आणि समाधानच आम्हाला आहे की वर्षभर या दिवसाची आम्ही वाट पाहतो. आम्ही आता पाऊसही ते घेऊन येतात असं देखील त्या म्हणतात. लावणी आणि अभंगाची जुगलबंदी. पालखी येण्याच्या दिवशी सकाळी सगळेजण पहाटे उठतात. लावणी कलाकार नऊवारी साड्या, केसांचा अंबाडा आणि पायात घुंगरू बांधून वारकऱ्यांच्या स्वागतासाठी तयार होतात. तोवर बाहेर न्याहारीची तयारी होते. पहाटे यवतवरून निघालेले वारकरी सकाळी सकाळी इथे पोहोचतात. तेव्हा त्यांचं प्रेमाने स्वागत होतं आणि त्यांना जेवण वाढलं जातं. शीतल नागपूरकर वारकरी येतात तेव्हा खूप बरं वाटतं असं म्हणतात. आम्हाला दसरा दिवाळीसारखा खूप आनंद होतो असं देखील त्या म्हणतात. आम्ही स्वतः हाताने त्यांना वाढतो तर इथेच पांडुरंग भेटल्यासारखं वाटतं असं देखील त्या म्हणतात. जेवण झालं की नऊ साडेनऊ वाजता कलाकार स्टेजवर दाखल होतात, पण नेहमीसारखी लावणी नाही तर अभंग, पोवाडे अशी जुगलबंदी सादर केली जाते. दोन्हीमध्ये काय फरक असतो असं त्यांना विचारलं असता लावणी कलाकार प्रिया नगरकर सांगतात की लावणी आणि अभंग ही मराठी संस्कृती आहे, त्यात वेगळं असं काही नाही आहे. अभंगाचा ठेका थोडासा स्लो असतो, लावणीचा ठेका थोडा फास्ट असतो, तरी पण तयारी केल्यामुळे काहीच अडचण येत नाही. भक्तिरसातली लावणी एरवी एरवी लावणी शृंगार रसाने नटलेली, पण इथे ती भक्तिरसात न्हावून निघते आणि वारकरीही तिला दाद देतात. खेडच्या टाकळकर वाडीतून आलेले अर्जुन टाकळकर सांगतात की भक्त सगळे एकच असतात. एरवी त्या लावणी करतात, पण आज त्यांना माऊलींच्याच गाण्यावर कार्यक्रम केलेला आहे. लोक त्यांच्याकडे कोणत्याही नजरेने पाहू दे, पण देवाने त्यांना कला दिली आहे, त्यांचा आदरच आम्हाला आहे. त्यांच्यासोबत दिंडीतून चालणाऱ्या भीमाबाई पवार आम्हाला एक सांगतात की श्रीकृष्णाची मुरली रुक्मिणीने चिडून खाली फेकली, ती जेजुरीत जाऊन पडली, तिचीच मुरळी झाली, त्या मुरळीच्या पायातही चाळ होते. ही कला आहे ना चाळ बांधून देवाचीच आहे. ह्यो टाळ विठ्ठलाचा चाळ भगवान श्रीकृष्णाचाच आहे असं ते म्हणतात. अशा कथा कहाण्यांमधून आणि पारंपरिक वारीचं वेगळेपण दिसून येतं. वारी अशी अनेकांच्या आयुष्याला स्पर्श करून जाते आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रवाहांना एकत्रित आणते.
भक्ती आणि शृंगार रसाचं अद्वैत समीकरणच ते आहे. लेखिका आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासक तारा भावळकर या असं म्हणतात की आपल्याकडे एक कल्पना आहे की देवाची सेवा करण्यापेक्षा देवाच्या भक्तांची सेवा ही जास्त प्रामाणिकपणा दाखवते, देवाला ती जास्त आवडते. पण व्यवसायानुसार व्यक्तीची प्रतिष्ठा ठरवणाऱ्या समाजात लावणी नर्तकांना गौण दुय्यम दर्जाचं स्थान दिलं जातं, याकडे त्या लक्ष वेधतात आणि त्यासाठी संत कान्होपात्रा, महानंदा अशा स्त्रियांचं उदाहरण देखील देतात. पांडुरंगाच्या एका भूपाळीत म्हटलंय की कान्होपात्रा कळवातीन नेली पायाशी, कान्होपात्रा ही कलावंतीन आणि पांडुरंगाने तू तिला आपल्या पायाशी जागा दिली आहेस. कान्होपात्रा ही पांडुरंगाची भक्त होती आणि तिलाही उद्धारलंय देवाने. त्यामुळे त्या कान्होपात्रेकडे पाहण्याचा भक्ती परंपरेचा दृष्टिकोनही एका प्रकारे गौणत्वाचाच होता आणि ती पांडुरंगाकडे गेली म्हणून तिला प्रतिष्ठा मिळाली. दुसरी की आपल्या भक्ती परंपरेमध्ये कलावंतीन आहे महानंदा, तिला तर वेश्याच म्हटलं आहे. शिवलीलामृतामध्ये तिचं वर्णन करताना म्हटलंय की वेश्या असूनही पतिव्रता नेमेला जो पुरुष तत्वतः त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे पतिव्रता का, तर ती एखाद्या पुरुषाला शब्द दिला असला की आजचा दिवस मी तुझ्यासाठी, तर त्या काळात ती इंद्रालाही वश होत असे. म्हणजे तिना निष्ठा पुरुषाच्या ठाई असणं हे आपल्याकडे महत्त्वाचं मानलं आहे. गृहिणीच्या बाबतीत तर ते फार मोठ्या प्रमाणात आहे. ही पुरुषप्रधान संस्कृती दुहेरी नीती आहे. व्यवहारापलीकडे साहित्यात डोकावलं तर शृंगार आणि भक्ती हातात हात घालून नांदत असताना दिसतात. संत साहित्याविषयी बोलताना तारा भवळकर म्हणतात की मीराबाई शृंगारयुक्त भक्ती करते, आपण तिला मधुरा भक्ती म्हणतो. पुरुष संत ज्या वेळेला अत्यंत उत्कटतेने परमेश्वराशी एकरूपता साधण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते समर्पित स्वतःकडे समर्पित अशा स्त्रीची भूमिका घेतात आणि आपली रचना त्यामध्ये दिसतात. पुढे भवळकर सांगतात, ज्यांना आपण बालब्रह्मचारी म्हणतो ते संत ज्ञानेश्वर जेव्हा वीराणी म्हणजेच वीरहिनी रचना करतात तेव्हा ती संपूर्ण शृंगार रचना असते. एखादी वीरहिनी जशी आपल्या प्रियकरापासून दूर गेल्यावर व्याकुळ होते, कासावीस होते, तसा मी कासावीस झालो आहे. भक्तिमय रचनांमध्ये शृंगार रस डोकावतो, तसंच शृंगारिक लावण्यातही भक्तिरस दिसून येतो. या सगळ्या या लावण्यांची रचना ही द्विअर्थी आहे.
एक पातळी दर्शनी शृंगाराची आहे आणि त्याचा अंतस्तर हा भक्तीचा आहे. देरे कान्हा चोळी अन लुगडी या गीताचा शेवट कसा केलाय? हाक मारिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण कुठले, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली कुडी. अशा प्रकारे भक्तीच्या एका उच्च पातळीवरती लावणी आपल्याला घेऊन जात आहे. भवळकर सांगतात की भक्ती आणि शृंगार यांच्यामध्ये आपण कुठे द्वैत मानायचं कारण नाहीये. त्याचं कारण असं की परंपरेने ते कुठे द्वैत मानले गेलेले नाहीये. तर मंडळी, बी बी सीच्या वतीने हा लेख आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.